लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
श्रीरामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर जयंती, गुढीपाडवा आणि रमजान ईद हे सण उत्सव कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करण्यासाठी सर्वांनी जिल्हा प्रशासनासह पोलीस यंत्रणेला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केले आहे. तसेच या कालावधीत जिल्हा पोलिसांची सोशल मीडियावर करडी नजर असून कुणीही सामाजिक एकता आणि सलोखा तसेच शांतता भंग करणारा मजकूर प्रसारित करू नये, असे आवाहनही पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी केले.
आपली शांतता कमिटीची मीटिंग होते त्यावेळेस ही मीटिंग हे एक निमित्त आहे. संवाद कंटिन्युअसली चालू असायला पाहिजे, रोज चालू असायला पाहिजे. अनेक इथे कार्यकर्ते आहेत जे आम्हाला वैयक्तिकरित्या, मला किंवा आमच्या ॲडिशनल एस पींना, कलेक्टर मॅडमला येऊन वैयक्तिकरित्या भेटतात, अनेक अपेक्षा मांडतात आणि कुठेतरी आम्ही त्याला खरे पडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कुठेही काही प्रॉब्लेम असतात, अनेक गोष्टी राहून गेल्या असतील, त्या वैयक्तिकरित्या तुम्ही या आमच्याकडे बोला आणि नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही कुठेतरी मधला मार्ग काढू, पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
लातूर जिल्हा हा नेहमीच शांततेचं प्रतीक असलेला जिल्हा. मागच्या दीड दोन वर्षामध्ये राज्यात कुठेही घटना झाल्या तरी त्याचे पडसाद आपल्या इकडे छोट्या मोठ्या प्रमाणावर झाले तरी कधी कुणाला त्रास झाला नाही आणि आपण सगळे एक आहोत हीच भूमिका या जिल्ह्याने सगळ्या राज्यामध्ये समोर ठेवलेली आहे, ज्याचा मला आणि एस पी साहेबांना आणि आमच्या आयुक्तांना सार्थ अभिमान आहे.
तसेच आगामी सण आणि उत्सवाचा काळ लक्षात घेता जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत. सण उत्सव साजरे करताना न्यायालयाच्या तसेच प्रशासनाच्या आदेशाचे पालन होईल याकडे विशेष लक्ष द्यावे. उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचनाही बैठकीमध्ये करण्यात आल्या. लातूर जिल्हा प्रशासनाच्या मार्फत गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात डी पी डी सी हॉलमध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, निवासी जिल्हाधिकारी नेटके, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्यासह शांतता समिती सदस्य, सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.